हॅलो नमस्ते, मी प्रतीक्षा तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले सकाळचे दहा आणि आम्ही एक एक कामं आमच्या जे आहेत आवरतोय. तर स्वयंपाक झालेला आहे, कारण ऊन होण्याच्या अगोदर जायचं आहे तिकडे. एक तास लागतो जाण्यासाठी तिकडे, अजून बसनं जायचं आहे आणि त्यामुळे ऊन होण्याच्या अगोदर गेलेलं बरं, म्हणजे कारण ऊन खूप लागते.
कधी येते गाडी काय माहित. तर आम्ही इथे मामाच्या गावाला पोहोचलेलो होतो. तिथे समोर दर्गा आहे. दर दर्ग्यामध्ये दरवर्षी खूप मोठी यात्रा ब भरते आणि इथे आम्ही वाट बघत बसलो होतो, कारण थोडंसं चलत जावं लागतं आणि ऊन खूप होतं म्हणून मामाच्या मुलाची वाट पाहत थांबलो होतो. फायनली तो आला होता आणि आम्ही निघालो आता घरी. तर घरी आलो, बघितलो आम्ही खूप म्हणजे ऑलरेडीच खूप पाहुणे वगैरे येऊन बस गप्पा मारत मस्त बसलो होतो. मग आम्ही पण गेलो तितक्यामध्ये. तर हे आहे छान आमच्या मामाचं घर. त्यांनी नवीन बांधले समोरचं तेवढं आणि बाकीच्या ज्या इकडल्या दोन रूम आहेत त्या तशा जुन्या आहेत. समोरचं तेवढं त्यांनी नवीन बांधून घेतले आणि पाहुणे एक एक येतच होते येतच होते, गाठी भेटी घेतच होते.
उजेड ना गेला.
मग सगळे पाहुणे येऊन बसलेले होते आणि इथे जेवण जेव म्हणजे सगळ्यांनाच भुका लागल्या होत्या, त्यामुळे जेवणाची <laughs> तयारी सुरू होती. आणि इकडे मी तुम्हाला नवीन जे रिकवर केलेलं घर आहे मी तुम्हाला दाखवते. ही एक रूम त्यांनी नवीन केलेली आहे. त्यामध्ये म्हणजे जे शेतातली माल कांदे वगैरे असतात स्टोर रूम म्हणून ते केलेली होती. आणि इथे लागलो आहे आम्ही जेवण करायला, कारण जेवण तयार झालेलं होतं. आणि ही आहे माझी पणजी, तुम्हाला नंतर पण दाखवते अजून. ते आहेत माझ्या दोन्ही मामाच्या मुली.
ही पणजी आणि आजी. पणजीला दाखवते सरक शिवानी. पणजी आजी कसं थांबला आता बघा दोघी बी.
हे कशात कॅरी बॅग दे माई.
कॅरी बॅग देऊ का? बाई तर पाठीमागे आता करून
चांगला आहे.
आवडलं का बाई, आवडलं का?
बाई तुला आवडला का इथं?
वेगळा आहे.
आणि इथे सुरू झाली आता रात्रीच्या जेवणाची तयारी. ह्या आमच्या मामीच्या भाऊजाई आहेत आणि त्या खिचडी बनवत आहेत आणि इकडे चहा बनत आहे.
तर आता वाजलेत साडेआठ आणि किचनमध्ये पूर्ण जेवणाची तयारी सुरू आहे.
तर भेटूयात आपण एका उद्या नवीन एका ब्लॉग सोबत.
तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.
आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.